आणि खोक्याच्या विरोधात जी प्रॉपर्टी जप्त करण्याची तुम्ही मागणी केली आहे, साधारण किती?
नाही नाही मी आमदार सुरेश धस यांचे कट्टर समर्थक सतीश उर्फ खोक्या भोसले यांच्या बाबतीत सध्या जिल्ह्यात महाराष्ट्रात जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने मी काही माहिती घेऊन मी आज माननीय एस पी साहेबांना तक्रार केलेली आहे की त्यांच्या प्रॉपर्टी किती असेल त्याचं माझ्याकडे रेकॉर्ड नाही, परंतु ज्या आलिशान गाड्यात तो फिरतोय, तो जे पैसे उधळतोय, याच्या अनुषंगाने त्यांनी जे ह्या दरोडेच्या खंडणीच्या प्रकरणात जे काही प्रॉपर्टी जमा केलेली आहे, जी माया जमा केलेली आहे, ही जप्त करा, याची चौकशी करा, त्याचे आलिशान गाड्या जप्त करा. आणि तो एका एका दिवशी पन्नास पन्नास लाख रुपये पत्ते हारायचा, असे त्यांच्याबरोबर खेळणारे लोक मला अधिकची माहिती देतात. तो शेवगावला पत्ते खेळायचा, तो आष्टीमध्ये सुरेश धसच्या लोकांचे जे क्लब आहेत तिथं पत्ते खेळायचा, नगरला पत्ते खेळायचा, बीडला खेळायचा, पाथर्डीला खेळायचा, जिथं जिथं तो पत्ते ज्या ज्या क्लबवर खेळला आहे तिथून तिथून अशी माहिती येते की तो एका एका दिवशी पन्नास लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपये हारायचा. मग हे पैसे त्याच्याकडे जे यायचे, त्यांनी ज्या महाराष्ट्रामध्ये चोऱ्या होतात त्या चोऱ्या करणाराकडून जे सोनं काही जप्त केलेलं आहे, त्या सोन्याची जी तस्करी केलेली आहे, त्याच्यातून जी माया कमवलेली आहे, काही भूमाफियांकडून जमिनी ताबा मिळवण्यासाठी जे काही पैसे जमा केलेले आहेत, अशी सगळे हे काळी माया जमा केलेली ही याला सर्वस्व जबाबदारी आमच्या आष्टीच्या आमदार सुरेश धस यांची आहे. तो यांचा तो बिलेटेड असल्यामुळं तिथूनच हे सगळं चाललेलं आहे, त्यांची सुद्धा याच्यात इन्क्वायरी करा अशी मी मागणी आज एस पी साहेबांकडे केलेली आहे.